इयत्ता नववी गंगा. प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता साहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या या लोककल्याणकार्या लोककल्याणकारी राज्यातील हा एक प्रसंग. ठाणवईच्या मंद प्रकाशात महाराज विचारात गढून गेले होते. पंत आणि बहिर्जी नाईक महालात आले. मुजरा करून पंतांनी सांगितलं, महाराज, आपला हुकूम सर्व किल्लेदारांपर्यंत पोहोचवला आहे. किल्ल्यांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्याची सक्त ताकीद दिली आहे. पंत, आमची माणसं लाख मोलाची, पण पण काय महाराज? आम्ही चाललो आहोत खाशा औरंगजेबाच्या भेटीला. आमच्या माघारी सुद्धा स्वराज्य कसोशीनं राखलं गेलं पाहिजे. मग महाराज, एखादा गडिरेला टाकून होऊ द्या की परीक्षा. वा नाही, उत्तम कल्पना. पंत, उद्याच आम्ही अचानक एखाद्या गडाला भेट देऊ. आणि खरंच दुसऱ्या दिवशी महाराज निघाले. भूपाळगडाच्या पायथ्याशी पोहोचेपर्यंत सूर्यास्त होऊन गेला होता. गडाचे दरवाजे बंद झाले होते. महाराजांचा एक स्वार तिंडी दरवाजापाशी येऊन ओरडून म्हणाला, दरवाजा उघडा, खाशी महाराज आले आहेत, आमच्या मागावर शत्रू आहे, दरवाजा उघडा. किल्लेदारांना निरोप गेला. ते लगोलग मावळ्यांची एक तुकडी घेऊन महाराजांना सामोरे आले. त्यांना पाहताच महाराज म्हणाले, किल्लेदार, आत्ताच्या आत्ता दरवाजा उघडा आणि आम्हाला गडावर घ्या, शत्रू आमच्या मागावर आहे. महाराजांना मुजरा करत किल्लेदार म्हणाले, महाराज, तुम्ही बिनघोर राहा, दोन्ही हातात पट्टे चढवून रातभर तुमची राखण करतो. दुश्मनाला तुमचं नख सुधीक दिसणार नाही. पण पण काय महाराज, किल्ल्याचा दरवाजा मातूर कोंबडा हरवल्या बिगर उघडला जाणार नाही. हे ऐकताच बहिर्जी पुढे आले. अहो किल्लेदार, स्वतः महाराज आले ती आणि तुम्ही दरवाजा उघडीत नाही? नाही, अहो खाशा महाराजांचाच हुकूम आहे का आम्ही स्वतः आलो तरी कर्तव्यात कसूर करू नका. किल्लेदार, आताच्या आता दरवाजा उघडा, नाही तर आम्ही तुम्हाला तोफेच्या तोंडी देऊ. महाराजांचा रुद्रावतार पाहून किल्लेदार थरारले, पण पुन्हा मुजरा करत ते म्हणाले, महाराज, ह्यो जीव तुमचाच आहे, आता त्याला तोफेच्या तोंडी द्या नाहीतर कडेलोट करा. पण महाराज, किल्ल्याचा दरवाजा मातूर सकाळीच उघडल. वा किल्लेदार वा, प्रत्यक्ष आम्ही सामोरे आलो तरी तुम्ही कर्तव्य पालनात कसूर केली नाही. तुमच्यासारख्या चोख कर्तव्य पालन करणाऱ्या शिलेदारांच्या भरवशावरच आम्ही निर्धास्तपणे औरंगजेबाला सामोरे जाऊ. जगदंब जगदंब. धन्यवाद.